SL news 24 तथा Gramprabha 24 तासच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत मंगरुळपीर तालुक्यामध्ये. मंगरुळपीर तालुक्यामध्ये तहसील कार्यालयासमोर संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी यांचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत श्री गौरव कुमार इंगळे यांचे आज या ठिकाणी एक दिवसीय ठिय्या आंदोलन आहे. ते महाराष्ट्र शासनाचा निषेध करत आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की महाराष्ट्र शासनाने जो महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हे पारित केला, त्याच्यामध्ये जे क्रमांक 33च्या तरतुदी विरोधात या ठिकाणी त्यांचं ठिय्या आंदोलन आहे. तर नेमकं आपण जाणून घेऊया 33 क्रमांक 33 मध्ये काय तरतुदी अशा केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये संवैधानिकरित्या भारतातील नागरिकांचे हनन या ठिकाणी केले जातील. गौरव भाऊ, आमचा म्हणजे जनतेला नेमकं कळू द्या की 33 मध्ये कुठल्या तरतुदी अशा आहेत की त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मूलभूत हक्काचं हनन होईल.
<clears throat> महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विधेयक क्रमांक 33 हे 2025च्या पावसाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये त्या ठिकाणी बहुमताने ते विधेयक यशस्वी करून घेतलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये त्या विधेयकाच्या तरतुदी ह्या भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेल्या घटनात्मक अधिकारांचे शोषण करणारे असे या ठिकाणी प्रतिबिंबित राज्यभरातून होत आहे आणि अनेक ठिकाणी त्याचे आंदोलन सुद्धा होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही मंगरुळपीर शहरामध्ये निषेध आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या त्या कायद्याचा निषेध करण्यासाठी ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि त्या कायद्याला आम्ही त्या कायद्याचा जो मसुदा आहे प्रतिकात्मक त्याला फाडून फेकून त्याची होळी करून आज आम्ही या ठिकाणी निषेध करणार आहोत. तर कारंजा, मानोरा, मंगरुळपीर या तिन्ही तालुक्यातून अनेक साथीदार आमच्या संघटनेशी जुळलेले या ठिकाणी आलेले आहे. तर आपला प्रश्न आहे प्रशांतजी की यामध्ये नेमक्या कुठल्या तरतुदी आहेत ज्या अशा जनतेच्या अधिकारांचं हनन ज्याच्यामधून होत आहे. तर या कायद्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने कुठल्याही संघटनेला बेकायदेशीर घोषित करण्याचा अधिकार या अधिकाराची व्याख्या करत असताना काही गोष्टी ह्या मनमर्जीप्रमाणे मनाप्रमाणे करून घेतलेल्या आहे. महाराष्ट्र शासन त्यांच्या मनात येईल त्यावेळेस कुठल्याही संघटनेला बेकायदेशीर घोषित करू शकेल आणि त्यासाठी ते जाहीर करण्यासाठी जर पुरेसे कारण नाही किंवा परिस्थिती नाही असं जर त्यांना वाटत असेल तर त्याचे कारण सुद्धा ते जाहीर करणार नाहीत. महाराष्ट्र शासन कुठल्याही संघटनेला बेकायदेशीर घोषित करण्यासाठी एका सल्लागार मंडळाची नियुक्ती करेल. पण जर शासनाला वाटलं की यामध्ये सल्लागार मंडळाचा सल्ला घेणे आवश्यक नाही, तर महाराष्ट्र शासन त्या सल्लागार मंडळाचा सल्ला सुद्धा घेणार नाही. एक प्रकारे ही हुकुमशाहीकडे वाटचाल होताना दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचा हिंदुत्वाच्या चेहऱ्यामागे जर छुपा असा हिटलरचा चेहरा असेल तर त्या चेहऱ्याला मात्र आम्ही घटनात्मक पद्धतीने नक्कीच विरोध करणार. याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी आहेत. आपण ज्या सल्लागार मंडळाबद्दल आता बोललो होतो की महाराष्ट्र शासन एक सल्लागार मंडळ स्थापन करेल आणि त्या सल्लागार मंडळाच्या समोर अधिसूचित केलेल्या एक अधिसूचना ठेवेल की आम्ही या या संघटनेला बेकायदेशीररित्या बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित केलेलं आहे. ते सल्लागार मंडळ सुद्धा शासनाच्या मर्जीतलं राहील. त्यामध्ये एक न्यायमूर्ती असेल, उच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती असेल, एक उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती असेल आणि तिसरे सदस्य यासाठी कॅपेबल असणारे कुणीही असेल आणि या तिघांपैकी एक त्या सल्लागार मंडळाचा अध्यक्ष असेल. म्हणजे हे अशा पद्धतीची खिचडी महाराष्ट्र शासनाने तयार करून ठेवलेली आहे की या ट्रॅपमध्ये जर एखादी संघटनेला अडकवायचं असेल तर ती 100% अडकणार म्हणजे अडकणार आणि त्याला न्याय मागण्याचा, थेट न्यायालयात जाण्याचा अधिकार सुद्धा या बिल पासून संघटनेचा हिरावून घेतला जात आहे. या अनेक अशा यासारख्या अनेक तरतुदी या.